चंद्रपूर जिल्ह्यात असलेल्या 15 तालुक्यांपैकी राजुरा उपविभागातील तेलंगणा राज्याच्या सीमेला लागून असलेला जिवती हा तालुका. पहाडावर वसलेला तालुका अशी देखील त्याची ओळख. हा तालुका मुख्यत्वे वनाने आच्छादलेला आहे. येथील डोंगरदऱ्यामध्ये असलेल्या घनदाट जंगलामध्ये अनेक वन्य प्राणी देखील आढळतात. हा तालुका नैसर्गिक खनिज संपत्तीने समृद्ध आहे. दगड, चुनखडी व लॅटराईट यासारखे खनिज इथे सापडतात. येथे अतिशय उत्तम प्रतीचे चुनखडीचे साठे आहेत. अनेक मोठ्या सिमेंट फॅक्टरीसाठी येथूनच कच्चा माल पुरवला जातो. जिवती हा तालुका आणखी एका गोष्टीसाठी ओळखला जातो, तो म्हणजे माणिकगड किल्ला, ज्याला गडचांदूर म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला अनेक इतिहासप्रेमी आणि निसर्गप्रेमींना आकर्षित करतो. समुद्रसपाटीपासून 1663 फूट उंचीवर असलेला हा प्राचीन डोंगरी किल्ला 9व्या शतकातील नाग आणि गोंड शासकांच्या स्थापत्यकलेला प्रतिबिंबित करतो. भव्य काळ्या दगडांनी बांधलेला हा किल्ला सर्व बाजूंनी दगडी तटबंदीने वेढलेला आहे. या काळातील गोंड आणि नागवंशी राजांच्या वैभवाची साक्ष हा किल्ला देतो. अनेक शतकांच्या विध्वंसानंतरही कोरलेल्या नागाच्या प्रतिमेने सजवलेल्या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर आजही अबाधित आहेत, जो त्याच्या वैभवशाली भूतकाळाची झलक देतो. घनदाट जंगलांनी वेढलेला माणिकगड किल्ला केवळ त्याच्या ऐतिहासिक आकर्षणानेच मोहित करत नाही, तर त्याच्या नैसर्गिक सौंदर्याने देखील मंत्रमुग्ध करतो. त्याच्या कड्यांवरून पर्यटक खोल दऱ्या आणि हिरव्यागार जंगलाचे चित्तथरारक दृश्य अनुभवू शकतात.
जिवतीमध्ये सुरुवातीला मुख्यत्वे गोंड, कोलाम व परधान या आदिवासी जमातींचे वास्तव्य होते. 1965 ते 1970मध्ये मराठवाड्यात पडलेल्या दुष्काळानंतर येथे मोठ्या प्रमाणावर बाहेरील लोकांचे स्थलांतर झाले. येथील आदिवासींचा मुख्य व्यवसाय शेती हा आहे. येथील मूल निवासी असलेले आदिवासी गेल्या अनेक शतकांपासून येथील जंगलात वास्तव्य करतात. या जंगलातील त्यांच्या जागेचा मालकी हक्क त्यांना वनपट्ट्याद्वारे देण्यात आला आहे. शेतीबरोबरच जंगलात मिळणारे तेंदूपत्ता, डिंक, लाख इत्यादी गोळा करण्याचे काम देखील येथील आदिवासी करतात. आदिवासी समाज निसर्गाची पूजा करतो. त्यांच्या देवी देवतांच्या संकल्पनेमध्ये निसर्गशक्तीला आराध्य मानले जाते. त्याचसोबत ते सूर्य व चंद्र यांची देखील पूजा करतात. आदिवासी देवी देवताच्या संकल्पना या निसर्गाशी अगदी घट्ट जोडलेल्या आहेत. निसर्गातील ऊर्जेला या संस्कृतीमध्ये दैवी स्थान प्राप्त आहे. माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले विष्णू मंदिर हे देखील प्राचीन स्थापत्यकलेचा एक अप्रतिम नमुना म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये शेषनागावर विराजमान झालेली भगवान विष्णूंची मूर्ती आहे. 13व्या शतकात बांधलेले हे हेमाडपंथी मंदिर त्यावरील कोरीव शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहे.
माणिकगडचे जंगल हे अनेक लहान मोठ्या नाल्यांनी विभागले जाते. हा संपूर्ण पहाडी भाग असल्यामुळे पाणी उताराने खालच्या भागात वाहत जाते. पावसाळ्यामध्ये हा संपूर्ण परिसर हिरवागार होऊन जातो. येथील नाल्यावर असलेले लहान मोठे धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. एकेकाळी या जंगलामध्ये अनेक वन्य प्राण्यांचे वास्तव्य होते, परंतु मानवी हस्तक्षेप, अमर्याद जंगलतोड आणि शिकारीमुळे येथील प्राण्यांचे प्रमाण हळूहळू कमी होत गेले. येथील बहुसंख्य प्राण्यांनी चंद्रपूर शहराच्या आजूबाजूला असलेल्या ताडोबा व इतर जंगलामध्ये स्थलांतर केले. त्यामुळे येथे प्राण्यांचे दर्शन हल्ली दुर्मिळ होत चालले आहे. गोंडी लोक त्यांच्या मोठ्या देवाला बडा देव असे संबोधतात. त्याचबरोबर पेरसापेन हे गोंडांचे आद्य दैवत आहे. 5 देवांचे वंशज असे 5 कुळ या जमातीत आहे. प्रत्येक कुळ त्या त्या देवाला पूजतात. आदिवासी लोक सर्व सण एकत्र येऊन साजरे करतात. त्यांच्यामधील सामाजिक बांधिलकी अजूनही जपून आहे. कोणताही सण उत्सव हा गावातील मध्यभागी असलेल्या जागेवर येऊन सर्व गावकरी एकत्र साजरा करतात. अशा उत्सवांची तयारी देखील सर्वजण मिळून करतात. येथे प्रत्येकाने करायच्या कामाची विभागणी अगदी नियोजनबद्ध असते.
दरवर्षी दिवाळीच्या दिवसात दंडार नृत्य करून आदिवासी देवाला साकडं घालतात. घेतलेलं पीक चांगलं व्हावं व येणारी संकटे दूर व्हावी यासाठी दंडार नृत्य करून ते देवाची पूजा करतात. गावातील काही लोक कमरेला धोती, अंगाला चुनखडी, डोक्यावर मोरपिसांचा टोप घालतात. त्याच मोरपिसाच्या खालच्या पांढऱ्या पोकळ भागाला गोल करून एकमेकात गुंफून वेणीप्रमाणे पाठीवर लोंबती सोडतात. मण्यांचे दागिने, गळ्यात कवड्यांच्या माळा, बकऱ्यांच्या कातड्याचे चर्मासन आणि हातात कोरलेल्या लाकडाचा दंडुका घेऊन तयार होतात. त्यांना घुसाडी असे म्हणतात. गावात ह्या घुसाडींना देवदूताप्रमाणे मानल्या जाते.
ते गावातील घरोघरी जाऊन लोकांची विचारपूस करतात, त्यांना आशीर्वाद देतात. घुसाडीच्या हातातील दंडुक्यात दैवी शक्ती आहे असे आदिवासी मानतात. त्याच्या केवळ स्पर्शाने सर्व रोग व संकटे दूर होतात अशी त्यांची श्रद्धा आहे. घुसाडी म्हणजे गुरु, एका प्रकारे प्रत्यक्ष देवाचाच अवतार मानला जातो. दंडारच्या उत्सवासाठी एका गावातील लोक दुसऱ्या गावात पायदळी येतात. दुसऱ्या गावातून येणारे घुसाडी व गावकरी यांचे विशेष आदरातिथ्य केले जाते. गावातील लोकांकडून त्यांचे वाद्यांच्या गजरात स्वागत होते.
दोन्ही गावातील लोक एकत्र येऊन रात्रभर फेर धरून दंडार नृत्य करतात. आदिवासींच्या संस्कृतीमध्ये वाद्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते वाद्यांना देव मानतात. घुमेला, फर्रा, तब्बल व वेट्टे ही चार वाद्य आदिवासींचे चार पंथ दर्शवतात.
जिवती प्रसिद्ध आहे ते अजून एका देवस्थानासाठी, जंगूदेवीचे भुयार. अंदाजे 25,000 वर्षापूर्वी तयार झालेली गुफा जंगूदेवीचा महाल म्हणून ओळखली जाते. दरवर्षी पूस महिन्यात जंगूदेवीच्या जत्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. जवळच्या तेलंगणा व छत्तीसगड राज्यातून देखील मोठ्या संख्येने लोक या जत्रेसाठी जमतात. जिवतीमधील आदिवासींचे तेलंगणा राज्यातील आदिवासींसोबत देखील नातेसंबंध आहेत. जंगूदेवी आणि पांडव कुपार लिंगो यांनी गोंड आदिवासींची समाजव्यवस्था निर्माण केली आहे. प्राचीन काळी गोंड आदिवासींचे देव जे कचारगड येथील गुहेत भगवान शिवाने कैद करून ठेवले होते, त्यांची सुटका जंगूदेवीने केली अशी आख्यायिका आदिवासीमध्ये सांगितली जाते. वेगवेगळ्या गावातील आदिवासी त्यांचे देव घेऊन जंगूदेवीच्या जत्रेला येतात. या देवांची भेट गुहेतील जंगूदेवीसोबत करून दिली जाते. ते सर्व पारंपरिक गीते व वाद्य यावर नृत्य करून देवीची पूजा करतात. जंगूदेवी तिला मागितलेल्या सर्व इच्छा पूर्ण करते असे आदिवासी मानतात. पारंपरिक वाद्यांच्या मधुर आवाजाने हा पूर्ण जंगल परिसर जत्रेच्या काळात मंत्रमुग्ध होऊन जातो.
यासोबतच नैसर्गिक चुनखडकांनी तयार झालेले कपिलाई देवीचे भुयार हे देखील आदिवासींचे एक पवित्र देवस्थान आहे. माणसाची हाव दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास करत आहे. त्यातून येणारे हवामान बदलाचे संकट आता अटळ आहे. निसर्गाला देव मानणाऱ्या आदिवासी संस्कृतीचे रक्षण करणे आता काळाची गरज बनत चालली आहे. निसर्गाला देव मानणाऱ्या, त्याची पूजा करणाऱ्या आणि त्याला जपणाऱ्या या आदिवासी समाजाने भविष्याचा एक मार्ग आपल्यासमोर ठेवला आहे. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि हवामान बदल रोखण्यासाठी एक शाश्वत मार्ग ही आदिवासी संस्कृती त्यांच्या निसर्गप्रेमाच्या तत्त्वज्ञानातून व शाश्वत जीवन पद्धतीतून आपल्याला शिकवते. याच जीवनशैली व तत्त्वज्ञानाचा मार्ग निसर्गाला व अंततः माणसाला ऱ्हासापासून वाचवू शकतो.